श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. होळी हा सण आपल्या हिंदू धर्मातील प्रमुख सणांपैकी एक सण असून यंदा चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आपण हा सण साजरा करणार आहोत. होळी दहनाची रात्र खूप शुभ आणि प्रभावशाली मानली जाते. या दिवशी केलेली पूजा सेवा ही फलदायी ठरते. आपल्या सर्व संकटातून, विघ्नातून, दारिद्र्य दूर करण्यासाठी आपण या दिवशी अनेक उपाय, अनेक सेवा करत असतो. या दिवशी देवी लक्ष्मी मातेची विशेष सेवा केल्यानं लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहतो असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये या होळीच्या दिवशी एका नारळाचा प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत. हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, त्याचबरोबर हा उपाय केल्यानं आपल्यावरची कोणकोणती संकटं, विघ्न, दारिद्र्य दूर होणार आहेत याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येक घरामध्ये, कुटुंबामध्ये काही ना काही संकट, विघ्न, बाधा असतातच. मग कौटुंबिक वाद असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा आजारपण असेल, एखाद्याचा विवाह ठरत नसेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील, एखाद्यानं आपल्या घरावरती, आपल्या मुलांवरती जर करणी बाधा केली असेल, अशा अनेक प्रकारच्या समस्या आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये असतात. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये येणारे अडथळे असतील, आपल्या पतीच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये येणाऱ्या अडचणी असतील, अशा प्रकारच्या समस्या आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्याला पाहायला मिळून येतात. आणि या समस्या, अडचणी दूर करण्यासाठी आपण काही ना काही प्रभावी उपाय, सेवा करत असतो. काही जर विशिष्ट तिथींना जर आपण काही उपाय, सेवा जर केल्या तर त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला या होळीच्या दिवशी असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. होळीचा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो आणि या दिवशी नारळाचा उपाय करणं अत्यंत प्रभावी मानलं जातं. आता जो पहिला उपाय आपल्याला या होळीच्या रात्री करायचा आहे तर हा अगदी गुपचूप कोणालाही कळू न देता आपल्याला उपाय करायचा आहे. मी जे तुम्हाला सर्व उपाय सांगणार आहे तर ते तुम्हाला अशाच प्रकारे करायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये दारिद्र्य असेल, दुःख असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा घरावरती सतत कोणती ना कोणती विघ्न येत असतील, अडचणी येत असतील, घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी पडत असेल किंवा एखाद्यानं करणी बाधा केली असेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असेल तर त्यासाठी आपल्याला मी एक पहिला उपाय सांगत आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक रुपयाचा नाणं लागणार आहे आणि एक नारळ लागणार आहे. नारळ सोललेला नसेल तर अतिशय उत्तम, सोललेला जर असेल तर या नारळाला शेंडी असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर नारळ घेत असताना आपल्याला एकाक्ष नारळ घ्यायचा आहे. नारळ हा लक्ष्मी स्वरूप असल्यामुळे आपल्याला याला एकाक्ष नारळ पाहूनच घ्यायचा आहे.
त्यानंतर हा नारळ आहे आणि हे एक रुपयाचा नाणं आहे तर ते आपल्या सकाळीच देवघरातील माता लक्ष्मीसमोर, भगवान श्री हरी विष्णूंसमोर आपल्याला ठेवायचं आहे, देवघरामध्ये ठेवायचं आहे. या नारळाला आपल्याला एक लाल धागा बांधायचा आहे, ज्यालाच आपण कलाव्याचा धागा म्हणतो. तर तो तो जर धागा तुम्हाला जर मिळाला नाही तर तुमच्याकडे जो साधा धागा असेल तर त्याला तुम्हाला कुंकवामध्ये लाल करायचा आहे आणि हा नारळ बा नारळाला बांधायचा आहे आणि त्यावर एक रुपयाचं नाणं ठेवून आपल्याला दिवसभर हा जो नारळ आहे तर तो देवघरामध्ये ठेवायचा आहे. ठेवत असताना आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये तुम्हाला एक कलाव्याची वात लावायची आहे. कलाव्याची वात नसेल तर तुम्ही कोणतीही जोडवात लावू शकता. त्यानंतर या दिव्यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी, चिमूटभर हळद, दोन लवंगा आणि भीमसेनी कापराचे वडे टाकायचे आहे आणि दिवसभर अखंड हा दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. त्यानंतर आपण हा जो नारळ ठेवलेला आहे तर त्याची आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर तुमची जी काही समस्या असेल, अडचण असेल तर ती दूर करण्यासाठी आपल्या देवी देवतांना, इष्टदेवतांना, माता लक्ष्मीला, भगवान श्री विष्णूंना, भगवान भोलेनाथांना प्रार्थना करायची आहे आणि दिवसभर हा नारळ आपल्याला याच ठिकाणी ठेवायचा, त्यावर एक रुपयाचं नाणं ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी आपल्या जवळच असणाऱ्या होळीजवळ जाऊन होळीची विधिवत पूजा करायची आहे. होळीला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि ही सर्व पूजा विधिवत झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरी यायचं आहे आणि घरी आल्यानंतर आपण हा जो नारळ देवघरामध्ये ठेवलेला आहे तर तो घ्यायचा आहे. एक रुपयाचं नाणं त्यावर तसंच ठेवून द्यायचं आहे आणि हा नारळ घेऊन आपला जो घराचा मुख्य प्रवेशद्वार आहे तर दरवाजा आहे तर त्या ठिकाणी यायचं आहे. आपल्या घरामध्ये जी विघ्न, संकट, बाधा जे येत असतात तर ते सर्व या मुख्य प्रवेशद्वारातूनच प्रवेश करत असतात आणि म्हणूनच आपल्याला या नारळ आणि हा एक रुपयाचं नाणं घेऊन आपल्या मुख्य प्रवेशद्वारासमोर उभं राहायचं आहे, बाहेरच्या बाजूला उभं राहायचं आहे आणि सात वेळा आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरून हा नारळ ओवाळायचा आहे एक रुपया सकट. आणि त्यानंतर कोणालाही काहीही न बोलता शांतपणे आपल्याला होळीजवळ जायचं आहे. होळीकडं पाठ करायचे आहे आणि पाठ करून आपल्याला उलट्या हाताने हा नारळ आणि एक रुपयाचं नाणं या होळीमध्ये फेकून द्यायचं आहे. पाठीमागं न बघता समोर पाहून आपण आपल्या घरी निघून यायचं आहे. घरी येऊन आपले हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि मगच घरामध्ये प्रवेश करायचा आहे. कोणताही उपाय करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने केला तरच त्याचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आता तुम्ही ही सेवा करत असताना तुमच्यावरची सर्व विघ्न, संकट, बाधा दूर होण्यासाठी माता लक्ष्मीला, भगवान श्री विष्णूंना, भगवान भोलेनाथांना अवश्य प्रार्थना करायची आहे. आता जो दुसरा उपाय आहे तर तो पाहूया. तुम्ही जर एखादा व्यवसाय करत असाल किंवा उद्योगधंदा जर करत असाल आणि त्यामध्ये जर तुम्हाला सतत अडचणी येत असतील, कोणते ना कोणती बाधा येत असेल किंवा जर नोकरी करत असाल आणि या नोकरीमध्ये जर तुमची प्रगती होत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश जर मिळत नसेल तर या होळीच्या दिवशी घरातील सर्व व्यक्तींनी स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, जर तुमच्याकडं गंगाजल असेल तर ते मिसळून अवश्य स्नान करायचं आहे. शक्य असेल तर या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करायचे आहेत. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये हळद मिश्रित पाणी टाकायचं आहे. म्हणजेच आपल्याला एका कलशामध्ये किंवा एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे.
गंगाजल असेल तर अतिशय उत्तम. त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, गोमूत्र असेल तर गोमूत्र टाकायचं आहे आणि त्यानंतर हे जे पाणी आहे तर एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. कुठेही फाटलेलं, किडलेलं, तुटलेलं नसावं. या आंब्याच्या पानाने हे पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होईल. त्याचबरोबर या दिवशी तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती तुम्हाला हळदीचं लेपन अवश्य करायचं आहे. मुख्य दरवाजावरती तुम्हाला कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे, जेणेकरून या दरवाजातूनच माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आगमन करेल. त्यानंतर आपल्याला भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला एक नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला देवघरातील देवांची पूजा झाल्यानंतर आपल्याला हा नारळ घ्यायचा आहे आणि आपल्या सर्व कुटुंबातील सदस्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा उतरवायचा आहे. प्रत्येकाच्या वरून आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा नारळ आपण ज्या ठिकाणी होळी पेटवलेली आहे तर त्या ठिकाणी घेऊन जायचा आहे आणि त्या ठिकाणी जाऊन होळीकडे पाठ करून आपल्याला हा नारळ उलट्या हाताने या होळीमध्ये फेकून द्यायचा आहे आणि त्यानंतर घरी येऊन हातपाय धुवूनच मग आपल्या घरामध्ये प्रवेश करायचा आहे. असा हा उपाय केल्यामुळं आपले जे धनप्राप्तीचे सर्व मार्ग आहेत तर ते सर्व मार्ग खुले होणार आहेत. आपल्या घरामध्ये धन येणार आहे, लक्ष्मी मातेचा कृपाशीर्वाद आपल्याला लाभणार आहे आणि आपल्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये जे अडचणी येत असतील, जरी मुलांच्या शिक्षणामध्ये जरी अडचणी येत असतील, विघ्न येत असतील तरी देखील ती दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. त्याचबरोबर तिसरा जो उपाय आहे तर तो उपाय आपल्याला करण्यासाठी दोन नारळ लागणार आहेत. एकाक्ष नारळ आपल्याला घ्यायचे आहेत. मी सांगितल्याप्रमाणे या दोन्ही नारळाला तुम्हाला कलाव्याची वात अवश्य बांधायचा आहे, म्हणजेच कलाव्याचा धागा बांधायचा आहे. त्यानंतर आपल्याला या नारळावरती एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी ठेवायची आहे आणि हे दोन्ही नारळ आहेत तर ते आपल्या देवघरामध्ये आपल्याला स्थापन करायचं आहे. हा उपाय आपल्याला होळीच्या दिवशी सकाळी करायचा आहे. हे नारळ तिथं ठेवून आपल्याला देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. या दोन्ही नारळांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला भगवान श्री विष्णूंचं, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. जर तुम्हाला श्री सुक्तमचं किंवा श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण जर करायला शक्य होत असेल तर ते तुम्ही अवश्य करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला देवघरातील देवांजवळ माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू, भगवान भोलेनाथांजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिवशी शक्यतो कणकेचा दिवा अवश्य प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद, पिवळी मोहरी, दोन लवंग आणि भीमसेनी कापूर अवश्य टाकायचा आहे. थोडेसे काळे तीळ टाकले तरी देखील चालतील आणि असा दिवा अखंड आपल्याला देवघराजवळ देवघरात प्रज्वलित ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला दिवसभर माता लक्ष्मीचं, भगवान श्री हरी विष्णूचं, भोलेनाथांचं नामस्मरण करायचं आहे. या दिवशी तुळशी मातेची पूजा करत असताना तुळशी मातेला आपल्याला कच्चे दूध गाईचे अर्पण करायचं आहे. या दुधामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला पिवळी मोहरी देखील थोडीशी टाकायची आहे किंवा काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे दूध आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. भगवान श्री विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे तुळशी मातेला प्रदक्षिणा करत असताना आणि त्याचबरोबर आपल्याला ज्या काही इच्छा मनोकामना आहेत तर त्या पूर्ण करण्यासाठी या तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर दिवसभर आपल्याला ही सेवा झाल्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला दिवे लागणीच्या वेळेला आपल्याला पुन्हा एकदा देवघरासमोर येऊन बसायचं आहे. या नारळांची विधिवत पुन्हा एकदा पूजा करायची आहे. त्यानंतर यातील एक नारळ आपल्याला उचलून घ्यायचा आहे. या नारळावरची सुपारी आणि जे एक रुपयाचं नाणं आहे तर ते काढून आपल्याला बाजूला ठेवायचं आहे आणि हा जो नारळ आहे तर त्यावरती आपल्याला दोन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्यावरती आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, पिवळी मोहरी चिमूटभर ठेवायची आहे आणि एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे. या सर्व वस्तू एका नारळावर आपल्याला ठेवायच्या आहेत आणि तो नारळ आपल्या घरातील जो व्यक्ती हा उपाय करणार आहे तर त्याने हातामध्ये घेऊन बसायचा आहे. हा हातामध्ये घेऊन आपल्याला माता लक्ष्मीचं, भगवान श्री विष्णूचं, भोलेनाथाचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये कोणतीही कितीही मोठी अडचण असेल, विघ्न असेल, संकट असेल तर ते दूर करण्यासाठी प्रा प्रार्थना करायची आहे. मग एखाद्याचा विवाह ठरत नसेल, पुत्रप्राप्ती होत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल किंवा घरामध्ये सतत असणारे आजारपण असेल, नोकरीमध्ये व्यवसायामध्ये येणाऱ्या ज्या अडचणी आहेत तर त्या सर्व काही दूर करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बसून प्रार्थना करायची आहे. कोणतीही सेवा करत असताना मनापासून आणि श्रद्धेने करायची आहे आणि अगदी शांतपणे आपल्याला ही सेवा करायची आहे. त्यानंतर हा जो नारळ आहे तर तो नारळ एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि हा नारळ आपल्याला पेटवायचा आहे. म्हणजेच हे ज्या वस्तू आपण वर ठेवलेल्या आहेत तर त्या पेटवायच्या आहेत. ह्या पेटवून आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा हे उतरवायचं आहे. ज्याप्रमाणे आपण लहान मुलांची दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे प्रत्येक व्यक्तीवरून घरातील आपल्याला सात वेळा उतरवायचं आहे. प्रत्येक व्यक्तीच्या मागं काही ना काही अडचणी, बाधा, संकट, विघ्न असतात आणि त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. लहान बाळावरून आपण हा उपाय करायचा नाही. त्यानंतर ह्या ज्या वस्तू आहेत म्हणजेच हा जो नारळ आहे तर तो संपूर्ण घरामध्ये घेऊन आपल्याला फिरायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती या नारळामुळं आणि आपण या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत तर त्यामुळे सर्व दूर होण्यास मदत होणार आहे. आणि फिरून झाल्यानंतर हा जो नारळ विजला तरी देखील चालेल, तसाच तो आपल्याला घराच्या बाहेर आणायचा आहे. आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे, दरवाजा आहे, जिथून लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करते तिथूनच आपल्या घरामध्ये नकारात्मकता देखील प्रवेश करत असते. तर त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाजू बाहेर उभं राहायचं आहे आणि बाहेरच्या बाजूनं सात वेळा दरवाजावरून आपल्याला हा ओवाळायचा आहे. ओवाळून झाल्यानंतर हा नारळ घेऊन आपल्या जवळच असणाऱ्या होळीमध्ये आपल्याला जायचं आहे आणि उलट्या हाताने म्हणजेच होळीकडे पाठ करून आपल्याला फेकून द्यायचं आहे. त्यानंतर दुसरा जो नारळ आहे तर तो नारळ आपल्याला घ्यायचा आहे आणि ज्या ठिकाणी आपली तिजोरी असेल, पैसा ठेवत असाल, ज्या ठिकाणी तुमचे धन ठेवत असाल तर त्या ठिकाणी हा दुसरा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे.
त्याचबरोबर हे जे एक रुपयाचं नाणं आणि हे नारळ आणि ही सुपारी आपल्याला ठेवायची आहे. ठेवत असताना एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये आपल्याला हा नारळ, एक रुपयाचं नाणं आणि ही सुपारी बांधून ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होईल, आपल्या घरामध्ये धन पैसा टिकून राहील. आणि त्याचबरोबर दुसरं जे एक रुपयाचं नाणं आणि सुपारी जी राहिलेली आहे तर ते आपण देवघरामध्ये स्थापन करायचं आहे. एका प्लेटमध्ये अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्यावरती आपल्याला हे एक रुपयाचं नाणं आणि सुपारी ठेवायची आहे. आणि दररोज तुम्हाला देवी घरातील देवी देवतांची पूजा करताना एक रुपयाचं नाणाचं आणि सुपारीची पूजा करायची आहे. ज्या वेळेला तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी जात असाल, ज्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल तर त्यावेळेला ही सुपारी तुमच्याजवळ नेहमी ठेवायची आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला या होळीच्या दिवशी एका नारळाची प्रभावी सेवा अवश्य करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर काही अडचणी असतील, समस्या असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.